आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
काँग्रेसचे युवा नेते विशाल पाटील यांनी सांगलीचे आराध्य दैवत गणरायाचं दर्शन घेऊन भव्य शक्ती प्रदर्शन करत पदयात्रा काढली. या पदयात्रेमध्ये सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झालेत. प्रत्येक चौकामध्ये पदयात्रेचं स्वागत केलं जात आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे गेल्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते, नेते आक्रमक झाले. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला. विशाल पाटलांनी एक अपक्ष आणि अनेक काँग्रेस पक्षाच्या उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भव्य पदयात्रा आणि त्यानंतर सभेचं आयोजन करण्यात आलं असून विशाल पाटील हे एक काँग्रेसचा आणि एक अपक्ष असा दोन अर्ज दाखल करणार आहेत. उमेदवारी अर्ज भरायच्या शेवटच्या दिवसापर्यंत काँग्रेसकडून एबी फॉर्म मिळण्याची काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आशा आहे. वेळप्रसंगी काँग्रेसने उमेदवारी दिली नाही तर अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय विशाल पाटील आणि त्यांच्या समर्थकांनी घेतलाय.